नमस्कार, रुचकर सूपमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. इथे मी आज बनवणार आहे तिखट शंकरपाळे. त्यासाठी लागणारं साहित्य बघा, मी इथे घेतलेलं आहे 500 ग्राम रवा, 250 ग्राम गव्हाचं पीठ, 150 ग्राम इतकं मी मोहन कडकडीत करून घेतलेलं आहे. चवीपुरतं मीठ, जिरे पावडर, लाल तिखट हे आपल्याला चवीपुरतंच वापरायचं आहे. आणि मी रवा मैदा भिजवून घेण्यासाठी इथे घेतलेलं आहे दूध. इथे मी रवा पूर्ण परातीमध्ये घालून घेतलेला आहे. पीठ देखील मी यामध्ये टाकून घेणार आहे. आपल्याला कमी जास्त जरी करायचं असेल तर थोडं छोटं माप घ्यायचं आणि असं सेम करायचं. हे वजनी 1 किलो असे आपले तिखट शंकरपाळे बनवून तयार होतील. मीठ आणि रवा मी इथे एकत्र एकदम मिक्स करून घेतलेला आहे. यामध्येच मी आता लाल तिखट देखील टाकून घेणार आहे. आपल्याला जसं तिखट हवं असेल त्यानुसार इथे आपल्याला लाल तिखट वापरायचं आहे. मीठ देखील चवीपुरतं टाकून घेणार आहे मी इथे. जिरे पावडर 1 चम्मच इतके मी इथे जिरे पावडर वापरून घेणार आहे. आणि आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मसाले मिक्स करून झाले की इथे मी कडकडीत करून मोहन घेतलेला आहे. मोहन देखील मी यामध्ये टाकून सर्व असं चमच्याच्या साह्यानं मिक्स करणार आहे. मोहन इथं आपल्याला थोडं थोडं करत घालायचं आहे आणि चमच्याच्या साह्यानं असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या हाताला चटका वगैरे लागणार नाही. इथे आता सर्व रवा आणि पिठामध्ये आपण मसाले, जिरा आणि मीठ सगळं एकत्र मिक्स करून मोहन देखील आपण एकसारखं याला चोळून घेतलेलं आहे. आता पीठ थंड देखील झालेलं आहे, तर मी याला हातानं असं हातावरती चोळून घेणार आहे, जेणेकरून आपले शंकरपाळे एकदम खुसखुशीत होतील. हे बघा, छान असं एकदम चोळून चोळून घ्यायचं आहे आणि आपल्या पिठाचा असा सेल गोळा व्हायला का ते बघून घ्यायचं आहे. अशी मूठ बांधली गेली ना तर आपले शंकरपाळे एकदम परफेक्ट आणि खुसखुशीत बनतात. इथे आता आपल्याला थोडं थोडं करत दूध घालायचं आहे आणि मळून घ्यायचं आहे. तुम्हाला दूध हवं नसेल तर तुम्ही इथे पाण्यामध्ये देखील भिजवून घेऊ शकता. दूध वापरलं ना काय होतं, थोडं 4 दिवस टिकायला जास्तीचे टिकतात, त्यामुळं मी इथे 8 ते 15 दिवस टिकण्यासाठी मी यामध्ये दूध घालून छान असं घट्टसर गोळा मळून घेणार आहे. तर थोडं थोडं करत असं आपल्याला सर्व पीठ भिजवून घ्यायचं आहे. इथे आपला रवा मैदा एकदम छान असा भिजवून झालेला आहे. एकदम घट्टही नाही आणि एकदम पातळही नाही, छान असं मऊसूद आपण पीठ भिजवून घेतलेलं आहे. आता आपल्याला याला 15 ते 20 मिनटं असंच झाकून ठेवायचं आहे.
इथे आता 15 ते 20 मिनिटावरती मी इथं पीठ भिजत ठेवलं होतं. हे बघा, इथे एकदम छान असं मुरलेलं आहे. आता याला परत एकदा मळून मळून घेते. इथे आता छोटे छोटे गोळे करून आपल्याला पोळीसारखं इतकं पोळी जेवढी जाड असेल एवढंच आपल्याला लाटून घ्यायचं आहे. इथे मी एक आता मीडियम आकाराचा गोळा घेतलेला आहे आणि याला असं छान एकसारखं सेल करून घ्यायचं आहे. हे बघा, मी एकदम गोल गुटगुटीत करून घेणार आहे. इथे आपल्याला आता पोळी जेवढी जाड असते त्याच साईजमध्ये आपल्याला शंकरपाळी लाटून घ्यायचे आहेत. जास्त जाडही करायचे नाही आणि जास्त पातळ देखील करायचे नाही आहेत. हे बघा, इथे मी आता अशी पोळी लाटून घेतलेली आहे. बघा, हे मी एकदम जाडही नाही आणि एकदम पातळही नाही. आता याला आपण कट करून घेणार आहोत. आपल्याला जेवढा आकार हवा आहे तसंच आपण याला देखील कट करून घ्यायचं आहे. इथे मी सर्व शंकरपाळे अशी मोठ्या मोठ्या आकारामध्ये कट करून घेतलेले आहे. आता याला आपण तळून घेणार आहोत. इथे मी आता गॅसवरती कडकडीत तेल गरम करून घेतलेलं आहे. इथे मी अगोदरच तळायला घेतलेलं तेल यूज करत आहे. हे बघा, आता यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहेत, थोडे थोडे करत शंकरपाळी टाकून घ्यायचे आहेत. मीडियम गॅसवरती इथे आता एकदम आपण गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत असे खरपूस रंगावरती छान असे तळून घेतलेले आहेत. हे बघा, रंग असा एकदम सुरेख आलेला आहे. इथे आता आपल्याला स्टेप बाय स्टेप असे सर्व तळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे इथे स्टेप बाय स्टेप सर्व आपण तिखट शंकरपाळे तळून घेतलेले आहेत. हे बघा, छान एकदम गोल्डन रंगावरती आणि एकदम खरपूस असा रंग आलेला आहे. एक तोडून दाखवते, एकदम छान असं फुगलेले देखील आहेत. हे बघा, टम्म फुगलेले आहेत, एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत झालेले आहेत. आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसाठी रुचकर सूप या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.